City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा आगारात चाळीस फुटी गुढी उभारून नववर्षाचं स्वागत. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याच्या करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाच्या तुरा. मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. चोपडा आगारात गुढीपाडवा निमित्ताने चाळीस फुटी गुढी उभारून हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यात आले. यावेळी चोपडा आगारातील चालकाच्या हस्ते विधिवत गुढीचं पूजन करून गुढी उभारण्यात आली व चोपडा बस स्थानक परिसर फुलांनी सजवलेले होते व उत्कृष्ट अशी रांगोळी काढून व केळीचे खोड लावून नववर्षाचं स्वागत करण्यात आले. यावेळी चोपडा आगारातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बस स्थानक समीपे हा चैत्र मासे गुढी पाडवा अवसरे अहम इदम सर्व क्षेम कल्याणार्थ, बरं का, सर्व क्षेम कल्याणार्थ आता म्हणायचं मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त बस स्थानक उत्पन्न पुन्हा खाली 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 पाणी सोडून सोडून खाली पाणी सोडून दे. समुद्र वसने देवी परतस्तन मंडले विष्णू पत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श सुमशुमे ब्रह्मा मुरारी त्रिपुरांती सगंधा सरसा तथा पास्पर्शीच वायुज्वलंत तेजा नभस शब्द माता सैव कुर्वन्तु सर्वे सुप्रभातम सप्तार्णवा सप्तपुराचलाच सप्तज्योति पवनाय सजयति सुंदरवदनो देवयत्पाद पंकस्मरणं वाचरमणिर्वतमसाराशिन्नां शेती विघ्नानां सुमुखसे गंध कपिलवच कणगाल मोद्र शिवित विघ्नाजोगणाधिपादवादशेताय नामानि कुटुंबिन्यादपि विद्यारंभी पाणी सोड. आता पूजे ताट घ्या. नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु विजय रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हात जोडायचे सगळ्यांच्या क्षेम कल्याणाची प्रार्थना करायची. यंत्रोदेव वर्षं श्याम राजा भूया समोदरमोदि परमेश्वर परमामे वयनं श्रियमंगमैति मा भ्राता भ्राता मा स्वसारमुख स्वसा
आणि
वीर्यं करवा तेजस्विनावधीतमस्तु.
रिजवान गुढी बी आले कोण ना.
आज वर्षप्रतिपदा. नमस्कार. आज वर्षप्रतिपदा, मराठी महिन्याचा पहिला दिवस आणि या निमित्तानं चोपडा आगारामध्ये एक चाळीस फुटाची उंच गुढी आम्ही उभारली. ही गुढी हे आनंदाचं, विजयाचं प्रतीक. या दिवशी प्रभू रामचंद्रांनी अयोध्येमध्ये प्रवेश केला आणि विजयाच्या गुढ्या सगळीकडे उभारल्या आणि आपण प्रतिवर्षाप्रमाणे अशा गुढ्या उभारत असतो. असं म्हणतात वेदांमध्ये की यंत्रोदय वर्षंतु पर्जन्य हा सुखीत फला औषधय भवंतु अन्नवता मोदवता मामी शिवता मी श्याम राजा भूयासम. सगळ्यांचं कल्याण व्हावं, या नद्या वाहावं, पाऊस पडावा, चांगल्या औषधी वनस्पती निर्माण व्हाव्यात आणि सगळं सगळ्या जगाला पोटभर खायला मिळावं, या सगळ्या मंगलकामना या गुढी गुढीच्या निमित्ताने आम्ही प्रवाशांसाठी व्यक्त करतो आणि सगळ्यांना या गुढीपाडवा शुभेच्छा देतो. धन्यवाद. आगाराच्या बस बस स्थानकावर चोपडा आगारातर्फे आम्ही हा गुढीपाडवा वर्षप्रिय उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत आणि या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देत आहोत.